विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. कशा आहेत चालू सुट्ट्या? आंबे वगैरे खाताय का नाही? खावा. आज आपण लसावी मसावी या घटकांतर्गत लसावी आणि मसावीचे गुणधर्म पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर काही उदाहरणं पाहणार आहोत, काही नमुने पाहणार आहोत. प्रत्येक स्पर्धा परीक्षेला लसावी मसावी या घटकावर किमान दोन प्रश्न असतात. एक सरळ सरळ प्रश्न असतो आणि एक शाब्दिक उदाहरणात उपयोजनाच्या माध्यमातून प्रश्न असतो. अशा वेळेस आपल्याला हे मसावीचे आणि लसावीचे गुणधर्म माहीत असणं खूप गरजेचं आहे. पाहूया पहिला गुणधर्म काय आहे. दोन संख्यापैकी एक संख्या दोन संख्यापैकी एक संख्या दुसऱ्या संख्येचा विभाजक असेल तर विभाजक असणारी संख्याच त्या संख्यांचा मसावी असते. आता हे थोडंसं उदाहरणाच्या पद्धतीने समजून घेऊया. आता दोन संख्या आपल्याला दिले तीस आणि दहा. आपण विभाजक विभाज्य ह्या संकल्पना काल समजून घेतल्या. जर भागाकार निःशेष असेल तर भाजकालाच विभाजक म्हटलं जातं आणि भाज्यालाच विभाज्य असं म्हटलं जातं. दहा न तीसला भाग जातोय, दहा न तीसला भाग जातोय आणि तोही निःशेष भाग जातोय, म्हणजे दहा इथं विभाजक ठरू शकतो. आणि मग अशा वेळेस यांचा मसावी काढण्याच्या पद भानगडीत न पडता आपण निश्चितपणे असं म्हणू शकतो की या ठिकाणी या दोन संख्यांचा मसावी हा ही विभाजक असणारी संख्याच असते. समजा आपल्याला इथं तीन संख्या दिल्या असत्या आणि तीन संख्येतली तिसरी संख्या वीस असली असती तर तिसऱ्या संख्येसाठी सुद्धा दहा हा विभाजक असतोय किंवा आहेच. अशा वेळेस सुद्धा या तीन संख्यांचा मसावी हा निश्चितपणे ही विभाजक असणारी संख्या म्हणजेच दहा असणार आहे. तसंच आपल्यासमोर दुसरं एक उदाहरण आहे मित्रांनो, चार आणि वीस. हा सुद्धा भाग निश्चित जातोय. बघा चार पंचे वीस, म्हणजे इथं चार ही संख्या या वीसची किंवा वीस या विभाज्याची विभाजक आहे. म्हणून आपण निश्चितपणे म्हणू शकतो की या दोन संख्यांचा मसावी चारच आहे. हे का सांगतोय किंवा हे का समजून घ्यायचं आहे तर परीक्षेत विचारलेली काही उदाहरणं या गुणधर्मावर आधारित असतात. तिथं तुमची आकडेमोड वाचते, वेळ वाचतोय आणि ह्या वेळेचा उपयोग तुम्हाला दुसऱ्या अवघड गणित सोडवण्यासाठी होऊ शकतो. आता यासारखं इथं पण तिसरी संख्या आहे असं आपण गृहीत धरलं. समजा तिसरी संख्या बारा आहे किंवा चौथी संख्या सोळा आहे असं गृहीत धरलं आणि मग चारने बाराला पण पूर्ण भाग जातोय, चारने सोळाला पण पूर्ण भाग जातोय, चारने वीसला पण पूर्ण भाग जातोय, चारने उर्वरित या तिन्ही संख्यांना पूर्ण भाग जातोय. म्हणजे चार या तिन्ही संख्यांची विभाजक संख्या आहे. आणि मग विभाजक असणारी संख्याच दिलेल्या संख्यापैकी जर संख्या विभाजक असेल तर विभाजक असणारी संख्याच त्यांचा मसावी असते, असं या गुणधर्मातून आपल्याला शिकायला मिळतं. जर आपण प्रत्यक्षात मूळ अवयव पद्धतीने मसावी काढला तर आपल्या लक्षात येईल की या तीन संख्यांचा मसावी किंवा चार संख्यांचा मसावी हा चारच येणार आहे. त्याच पद्धतीने इथं मसावीचा आपल्याला आणखीन एक गुणधर्म पाहायचा आहे. जर दिलेल्या दोन संख्या सहमूळ असतील तर त्यांचा मसावी हा नेहमीच एक असतो. कारण सहमूळ संख्यांची व्याख्याच आपण अशी केलेली आहे. ज्यावेळेस आपण मूळ संख्या शिकत होतो त्यावेळेस सहमूळ संख्येची व्याख्याच आपण अशी केली की ज्या दोन संख्यांमध्ये कॉमन फॅक्टर, कॉमन विभाजक फक्त आणि फक्त एकच असतो तो म्हणजे एकच, अशा संख्यांना सहमूळ म्हणतात. मग मसावीची व्याख्या काय आहे? दिलेल्या संख्येतला कॉमन फॅक्टर, सामायिक विभाजक. मग सहमूळ संख्यामधला सामायिक विभाजक काय आहे? एक आहे, आणि त्यामुळे त्यांचा मसावी काय असणार आहे? एक असणार आहे. सात आणि दहा ह्या दोन सहमूळ संख्या आहेत, यांचा विभाजक सामायिक विभाजक एकच असणार आहे आणि म्हणून मसावी सुद्धा यांचा काय असणार आहे? एक असणार आहे. त्याच पद्धतीने दिलेल्या इथं उदाहरणात पाच आणि नऊ या दोन संख्या आहेत आणि या दोन संख्या सुद्धा सहमूळ संख्या आहेत, यात कॉमन फॅक्टर फक्त एकच आहे आणि म्हणून या दोन संख्यांचा सुद्धा मसावी उदाहरण न सोडवता आपण असं म्हणू शकतो की एक आहे आणि म्हणून या दोन संख्यांचा मसावी एक आहे. यानंतर आपण लसावीचे गुणधर्म पाहणार आहोत. लसावीचे सुद्धा गुणधर्म याच पद्धतीचे आहेत, थोडाफार बदल आहे. मित्रांनो लसावीचे गुणधर्म पाहतोय आपण याच पद्धतीनं, फक्त इथे शब्द बदलणार आहे. मग आपण लसावीमध्ये विभाजक, लसावीतला वी जो आहे तो विभाजक आहे, सॉरी मसावीतला वी जो आहे तो विभाजक आहे आणि लसावीतला वी जो आहे तो विभाज्य आहे. आणि मग इथं व्याख्या काय होते किंवा हा गुणधर्म काय लसावीचा, जर दिलेल्या दोन संख्यापैकी एक संख्या दिलेल्या दोन संख्यापैकी एक संख्या दुसऱ्या संख्येचा विभाज्य असेल, इथं हे विभाज्य आहे समजून घेऊया, तर विभाज्य असणारी संख्याच त्या संख्येचा लसावी असतो. विभाजक आणि विभाज्य आपण मागास काल पण समजून घेतलं, आता पण समजून घेऊया. तीस भागिले दहा जर भागाकार निशेष होत असेल तर या भाजकाला आपण विभाजक असं म्हणतो आणि या भाज्यालाच आपण विभाज्य म्हणतो. आता इथं दिलेल्या दोन संख्या आपल्या दहा आणि तीस आहेत, इथं तीस हा विभाज्य आहे म्हणजे या दोन संख्येतला हा तीस विभाज्य आहे. अशा वेळेस काय म्हटलंय की विभाज्य असणारी संख्याच त्यांचा लसावी असते. आता मग हे फक्त दोन संख्येच्या बाबतीत होतं का? नाही, तीन संख्या असतील तरी सुद्धा किंवा चार संख्या असतील तरी सुद्धा होतं. आपण इथे तिसरी एक संख्या घेऊ आणखीन, जिनं दिलेल्या संख्येतली तिसरी संख्या विभाज्य असेल. आता तीस, दहा आणि पंधरा या तीन संख्या आहेत. दहा ने तीस विभाज्य आहे आपण बघितलं, तसंच पंधराने सुद्धा तीस विभाज्य आहे. दिलेल्या दोन संख्येनं ही उरलेली तिसरी संख्या विभाज्य आहे, म्हणजे या तीस, दहा, पंधरा यांचा लसावी या ठिकाणी निश्चितपणे तीसच असणार आहे. त्याच पद्धतीने आपण इथं बघूया. आता तीन संख्याचं बघितलं, इथं दोन संख्या दिली, परत एकदा चार ने वीस ला पूर्णपणे भाग जातो, म्हणजेच चार विभाजक आहे, वीस विभाज्य आहे. या नियमाचा किंवा या गुणधर्माचा वापर केल्यानंतर यांचा लसावी काय असणार आहे? वीसच असणार आहे, बरोबर. समजा इथं संख्या आणखीन एक वाढवली, समजा दोन संख्या, दोन ने वीस विभाज्य आहे का? आहे. दोन, चार, वीस अशा आपल्याला तीन संख्या दिलेत आणि उरलेले या दोन संख्येनं हे वीस विभाज्य आहे. अशा वेळेस या तीन संख्येचा लसावी निश्चितपणे ही विभाज्य असणारी संख्याच असते. समजा आपल्याला चार संख्या दिलेत, चौथी एक संख्या दिली आपल्याकडं दहा अशी, ह्या दहाने म्हणजे दोन न विभाज्य आहे, चार ने विभाज्य, दहा ने वीस विभाज्य आहे का? आहे. म्हणजे या उर्वरित सर्व संख्येनं हे वीस विभाज्य आहे. त्यावेळेस दोन, चार, दहा आणि वीस या सगळ्या संख्यांचा लसावी काय असणार आहे? जी विभाज्य असणारी संख्या आहे तीच असणार आहे. अशा पद्धतीनं हा गुणधर्म आहे. पुढे दुसरा गुणधर्म दिला आहे, दिलेल्या दोन संख्या सहमूळ असतील तर त्यांचा लसावी त्यांच्या गुणाकारा एवढा असतो. आता सहमूळ संख्यामध्ये सामायिक फॅक्टर काय असतो? फक्त एकच असतो. आणि उर्वरित जे फॅक्टर आहे ते काय असणार आहे? त्या संख्यांचा गुणाकार असणार आहे. काय असणार आहे? त्या संख्यांचा गुणाकार असणार आहे. मग इथं सात आणि दहा यांच्यात सामायिक अवयव फक्त एक आहे किंवा सामायिक विभाजक एकच आहे, आणि असामायिक विभाजक काय असणार आहेत? सात गुणिले दहा. आणि आपल्याला लसावीची व्याख्या अशी सांगते, सामायिक अवयव, ह्या सामायिक अवयव म्हणजेच मसावी असतो. सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव, आणि मग असामायिक अवयव म्हणजे त्याच संख्येचा गुणाकार आहे, आणि एक न त्याला गुणलं तर त्याच्या किमतीमध्ये फरक पडत नाही. म्हणून ज्या दोन समूळ संख्या दिले त्यांचा लसावी नेहमी काय असतो? त्यांच्या गुणाकारा एवढाच असतो. इथं यांचा लसावी सत्तर असणार आहे आणि इथं यांचा लसावी पंचेचाळीस असणार आहे. आता आपण लसावीचे आणि मसावीचे वेगळे वेगळे गुणधर्म पाहिले. लसावी आणि मसावी यांचा एकत्र काय गुणधर्म पाहता येतो का आपल्याला, ते आपण पुढे पुढे आहोत, पाहूया. मित्रांनो, मसावी व लसावी यांचे एकत्रित काही महत्वाचे गुणधर्म आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मसावी आणि लसावी यांचा गुणाकार हा नेहमी दिलेल्या दोन संख्यांच्या गुणाकारा एवढाच असतो. पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या यांचा गुणाकार जेवढा येईल तो गुणाकार नेहमी मसावी आणि लसावी यांच्या गुणाकारा एवढाच असतो. त्याच पद्धतीनं जर आपण लसावीला मसावीनं भागलं लसावीला मसावीनं भागलं तर आपल्याला असामायिक अवयवांचा गुणाकार मिळतो. किंवा आपण पाहिलेली व्याख्या लसावी बरोबर मसावी म्हणजेच सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव, या पद्धतीने या सूत्राचा आपल्याला पुढे उदाहरण सोडवताना उपयोजन होणार आहे. हे सूत्र किंवा ही संकल्पना, हा गुणधर्म आपल्याला माहित पाहिजे. लसावीला जर मसावीनं भागलं तर येणारी संख्या ही असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. आणि काही वेळेस काय दिलं असतं तुम्हाला, लसावी दिला असतो, मसावी दिला असतो. ह्या दोन्हीच्या आधारे तुम्हाला दोन संख्येतल्या छोटी संख्या किंवा मोठी संख्या काढायला सांगितली असते. त्यावेळेस पहिली प्रक्रिया तुम्हाला काय करावं लागेल, लसावीनं मसावीला भागावं लागेल. मिळालेला असणार आहे असामायिक अवयवांचा गुणाकार. मग असामायिक अवयवांचा गुणाकाराच्या विभाजकातली कमी अंतर असलेली जोडी आपल्याला शोधावी लागणार आहे आणि त्या जोडीतली जी छोटी संख्या असेल तिनं परत मसावीला गुणलं तर त्या दोन संख्येतली छोटी संख्या आपल्याला मिळते. जर असामायिक अवयवांचा गुणाकाराचे विभाजक आपण काढले, कमी अंतर असणारी विभाजक जोडी निवडली आणि त्या जोडीतील मोठी संख्या घेतली आणि त्या मोठ्या संख्येनं परत आपण मसावीला गुणलं तर आपल्याला माहीत नसलेल्या ज्या दोन संख्या होत्या त्यातली मोठी संख्या मिळते. हे आपण परत उदाहरणाच्या आधारे नियम पाहणारच आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन क्रमवार संख्या असतील, उदाहरणार्थ नऊ आणि दहा यांचा मसावी नेहमी काय असतो, एकच असतो. आणि दोन क्रमवार संख्यांचा लसावी हा नेहमी त्यांच्या गुणाकारा एवढाच असतो. पण जर दोन क्रमवार समसंख्यांचा मसावी असेल तर तो नेहमी काय असतो, दोन असतो. आणि त्यांचा लसावी हा नेहमी त्यांच्या गुणाकाराच्या निम्मा असतो, कारण मसावीने त्या भागायचा आहे. अशा पद्धतीने लसावी आणि मसावीचे काय गुणधर्म आहेत, आपण अवयव पद्धतीनं मसावी कसा काढायचा आणि काढलेल्या मसावीचा लसावी काढण्यासाठी कसा उपयोग होतो हे एका छोट्या उदाहरणाच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याच्यानंतर आपण विविध प्रकारची विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेल्या गणिताचे नमुने पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या दोन तीन संख्यांचा लसावी कसा काढायचा, मसावी काढायचा हे पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला दोन संख्या दिलेत, साठ आणि दोनशे वीस, यांचा मसावी कसा काढायचा हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. मसावी काढत असताना अवयव पद्धतीने मसावी काढताना पहिली मूळ संख्या दोन पासून चेक करत जायचं, त्या संख्येला भाग जातो का. मग साठ या संख्येला दोन ने भाग जातोय का, तर दोन ने भाग जातोय. दोन जर साठला भागलं, बेत्रिक सहा, शून्याला शून्य, तीस आलं. परत ह्या तीसला दोन पासून भाग जातो का चेक करायचं, दोनला दोन ने तीसला भाग जातोय कारण एक स्थानी शून्य आहे, भागाकार आला पंधरा. आता पंधराला दोन ने भाग जातो का चेक केल्यावर आपल्या लक्षात येतंय की पंधरा ही विषम संख्या आहे, पंधराला दोन ने भाग जात नाही. मग पंधराला तीन ने भाग जातो का बघतोय, तर तीन ने भाग जाण्यासाठी अट काय आहे, अंकांची बेरीज तीनच्या पटीत आली पाहिजे. अंकांची बेरीज तीनच्या पटीत येते म्हणून याला तीन ने भाग जातोय. तीन ने जर पंधराला भागलं तर भागाकार येतो पाच, पाचला परत पाच ने भागलं एक आलं. असं एक येईपर्यंत अवयव पाडत जायचा आहे. त्यानंतर आपण दोनशे वीस चे मूळ अवयव पाडतोय, दोनशे वीस ला दोन ने भाग जातोय, दोन पासून सुरुवात करायची चेक करायला, भाग जातोय का, दोन ने भाग जातोय कारण एक स्थानी शून्य, भाग गेला बे एक बे, बे एक बे, आणि शून्याचा भाग. परत एकशे दहा आलं, एकशे दहाच्या एकक स्थानी शून्य आहे म्हणून याला दोनने भाग जातोय. दोन पासून चेक करत चाललोय आपण. दोनने भागलं, बे पंचे दहा, उरलं एक, दहा झालं, बे पंचे दहा, पंचावन्न. आता पंचावन्नला दोनने भाग जात नाही कारण ती विषम आहे. तीनने भाग जात नाही कारण अंकाची बेरीज दहा आहे, ते तीनच्या पटीत नाही. चारने भाग जाण्यासाठी दोनने जायला पाहिजे, दोनने जातच नाही. पाचने जातोय कारण एकक स्थानी पाच आहे. पाचने भाग घालून बघूया. पाचने भाग गेला, पाच एके पाच, पाच एके पाच. आता अकरा ही मूळ संख्या आहे, अकराला अकराने भागलं, एक आलं. आता आपण हा मसावी करण्याची पद्धती लिहून घेऊया. साठशे मूळ अवयव इथे लिहून काढा. मूळ अवयव साठशे मूळ अवयव काय आले? दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच. त्याच पद्धतीने दोनशे वीसचे मूळ अवयव लिहून काढूया. दोनशे वीस बरोबर दोन गुणिले दोन गुणिले पाच गुणिले अकरा. आता मसावीची व्याख्या अशी काय सांगते आपल्याला? महत्तम सामायिक विभाजक. म्हणजे यातले सामायिक विभाजक काढायचे आपल्याला, म्हणून खाली लिहून काढू आपण सामायिक विभाजक बरोबर. इथं सामायिक विभाजक कोणते कोणते आहेत ते बघून लिहून काढायचे आपल्याला. सामायिक विभाजक बरोबर इथं दोन आहे आणि त्याच्या बरोबरीला इथं दोन आहे, यांची जुळणी लावली, त्याच्याबद्दल एक दोन घेतलं. इथं दोन आहे, इथं दोन आहे, त्याच्याबद्दल दोन घेतलं. आता इथं पाच आहे, इथं पाच आहे, इथं तीन आहे, इकडं तीन नाही, तीन नसल्यामुळे तीन घेतलं नाही. इथं पाच आहे, इथं पाच आहे, त्याच्याबद्दल पाच घेतलं. आता इथं तीन आणि अकरा हे असामायिक अवयव राहिले, आपल्याला त्यांचा वापर पुन्हा करायचा आहे. परंतु आता मसावीसाठी आपण फक्त सामायिक विभाजकांचा वापर करतोय. बेदुने चार, चार गुणिले पाच, या दोन्हीचा मोठा विभाजक म्हणजे या दोन्हीला पण भाग जाईल अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? वीस आहे. म्हणून मसावी काय आला? वीस आला. आता आपल्याला प्रश्न बदलायचा आहे. हे समजून घेतल्यानंतर याच दोन संख्यांचा आपल्याला लसावी काढा असा प्रश्न आहे. याच दोन संख्यांचा लसावी काढा असा प्रश्न आहे. मग हीच प्रक्रिया पुन्हा एकदा केली, या पद्धतीने लिहून घेतलं. आता मात्र आपल्याला याच्याबरोबर सामायिक विभाजक लिहून काढले. सामायिक विभाजक किती आले आपले किंवा मसावी किती आलाय? वीस आलाय. हा बॉक्समध्ये लिहून काढूया थोड्या वेळासाठी. आता असामायिक अवयवांचा गुणाकार लिहून काढूया. असामायिक अवयवांचा गुणाकार आता असामायिक अवयव काय काय राहिले तिथं? तीन आणि अकरा, म्हणजेच गुणाकार किती आला? तेहतीस. आता आपल्याला लसावीची व्याख्या असं सांगते, लसावी बरोबर सामायिक अवयव, सामायिक अवयवांचा गुणाकार, सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजेच काय तर मसावी गुणुले असामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार. किती आला गुणाकार? तेहतीस आलेला आहे. आणि मसावी किंवा सामायिक अवयवांचा गुणाकार किती आलेला आहे? वीस आलेला आहे. वीस गुणिले तेहतीस, तेहतीस दोन्ही सहासष्ट, पुढे शून्य आला, म्हणजे या दोन संख्यांचा लसावी आला सहाशे सात. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पॉज करून परत एकदा ही प्रक्रिया समजून घेऊ शकता. मसावी म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार आणि लसावी म्हणजे या मसावीला किंवा सामायिक अवयवांच्या गुणाकाराला असामायिक अवयवांच्या गुणाकाराने गुणणे. ह्या संकल्पना घेतल्यानंतर पुढची उदाहरणे जी तुम्हाला सोडवायची आहेत, काही शाब्दिक उदाहरणं असतील किंवा अनेक नमुन्याची उदाहरणं आहेत, ते सोडवण्यासाठी ही प्रक्रिया किंवा कुठल्या क्रिया केलेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ थांबवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी मसावी या घटकावर विविध नमुन्याचे जे प्र स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत त्या वेगवेगळ्या नमुन्याचे प्रश्न कसे सोडवायचे हे पाहणार आहोत. तर नक्की भेट द्या पुढच्या व्हिडिओसाठी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या अभ्यास करणाऱ्या गरजू विद्यार्थी मित्रांना या व्हिडिओ चॅनलबद्दल सांगा. धन्यवाद.